shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. लोकसभेसाठी ahmednagar व शिर्डी मतदारसंघासाठी चौथ्या टप्प्यात मतदान होणार आहे. तेरा मे रोजी मतदान पार पडणार असल्याने प्रशासन ॲक्शन मोडवर आले आहे. जिल्ह्यातील सतरा हजार नऊशे एकोणतीस गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करणार आहे. स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस ठाणे स्तरावर कारवाई सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर पोलीस ॲक्शन मोडवर आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी निवडणूक प्रक्रिया शांततेत होण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजनांवर भर दिला आहे. तातडीने नोटीस बजावणे, एम पी डी ए अशा कारवाया केल्या जाणार आहे. आगामी काळात रूट मार्च व कॉम्बिंग ऑपरेशन राबवली जाणार आहे. ahmednagar चे नाव अहिल्यानगर झाले असे स्टेटस व्हॉट्सअपवर का ठेवले असे म्हणत तरुणावर कोयत्याने प्राणघातक हल्ला झाल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी एम I D C परिसरातील हॉटेल रेजन्सीजवळ घडली. याबाबत आर्यन देवीदास शेवाळे तरुणाने फिर्याद दिली. एम I D C पोलिसांनी नऊ जणांवर खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल केलाय. संतोष विनोद शिंदे, अक्षय तांबे, भोऱ्या, वसीम, वसीमचा भाऊ व इतर चार अशा नऊ जणांवर गुन्हा दाखल झालाय. नगर शहरालगत असणाऱ्या स्टेट बँक चौक शहापूर मेखरी रस्त्यावरील खड्ड्यात पडून आतापर्यंत अनेक बळी गेले आहेत. लोकांचे जीव घेणारे हे खड्डे बुजवून रस्ता दुरुस्ती करावी या मागणीसाठी जन आधार सामाजिक संघटनेच्या वतीने अनेक वेळा राष्ट्रीय महामार्गाच्या उपअभियंत्यांच्या दालनात आंदोलनं केली आहेत. या आंदोलनाची दखल घेत या रस्त्याच्या कामासाठी साठ लाख रुपये एवढा निधी स्टेट बँक चौक शहापूर ते मेखरी दरम्यानच्या खड्ड्यासाठी मंजूर झाला आहे. या खड्डे बुजवण्याच्या कामाला दोन दिवसापासून सुरुवात करण्यात आली आहे. देहरे गावाला बूस्टर जल उदंचल केंद्र उभारताना एम I D सीने दोन इंच पाईपलाईन कनेक्शन देण्याचा दिलेला शब्द पाळून गावाची तहान भागविण्यासाठी तातडीने पाईपलाईनद्वारे कनेक्शन देण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी एम I D C कार्यालयासमोर लक्षणीय उपोषण केले. देहरीचे उपसरपंच प्राध्यापक दीपक जाधव यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या उपोषणात मार्केट कमिटीचे माजी संचालक संजय शिंदे, माजी सरपंच अब्दुल खान, सोसायटीचे संचालक आजीनाथ खजिनदार आदीसह ग्रामस्थ सहभागी झाले होते. शहरातील घासगल्ली परिसरात बंद टपरीच्या आडोशाला सुरू असलेल्या गावठी दारूच्या अड्ड्यावर छापा टाकून तोफखाना पोलिसांनी सहा हजार रुपये किमतीची गावठी दारू जप्त केली. या प्रकरणी प्रकाश राजू घोरपडे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.